मुंबई मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. समाजामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडाविषयक आणि जे आपल्या कलेमध्ये ज्याला आर्ट म्हणतो आपण, यामध्ये ज्यांनी नैपुण्य प्राप्त केलेलं आहे अशा जे या ठिकाणी कलाकार असतात यांच्या कामाचं या ठिकाणी कौतुक झालं पाहिजे आणि त्यांनी केलेलं काम जे आहे त्यांचा सन्मान करून त्यांचा यथोचित या ठिकाणी मान सन्मान झाला पाहिजे. यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाचे आयोजक आहेत महामानव संघटना तसेच महानायक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून सुरेश मेश्राम महानायक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. मी संजय आठवले या ठिकाणी महामानव फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, प्रदीप महाजन जे भारतीय दलित पॅंथरचे सरचिटणीस आहेत, तसेच आमच्यासोबत अमरावतीहून आलेली आयोजन समिती आहे. यामध्ये धनराज शेंडे, साहेबराव नाईक, मनोहर घोडेस्वार आणि आमचे बरेच या ठिकाणी ज्ञानेश्वर डोंगरे हे सर्व मंडळी या ठिकाणी आमच्यासोबत उपस्थित आहे. मागील तीन दिवसापासून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. काल हा जो कार्यक्रम आहे ठाण्यामध्ये कार्यक्रम झाला शासकीय विश्रामगृहावर, त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून राज्यस्तरीय पंचावन्न व्यक्तींची या ठिकाणी निवड करण्यात आलेली होती आणि पंचावन्न व्यक्तींना सांगली, सातारा, नगर, संभाजीनगर, परभणी, नाशिक या ठिकाणाहून जे ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये काम केलं हे सर्व मंडळी आली होती, त्यांना संघर्ष योद्धा पुरस्काराने सन्मानित केलेला आहे आणि आज समाजभूषण पुरस्काराने या ठिकाणी हा कार्यक्रम या घेण्यात येत आहे. आणि आपण सर्व या कार्यक्रमाला ज्या प्रसिद्धी करण्याच्या माध्यमातून सर्व उपस्थित झालात, सर्व पत्रकार मीडिया, त्या सोशल मीडिया तसेच सर्व जे या ठिकाणी आलेले आहेत पत्रकार बांधव, या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि आम्हाला सहकार्य केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.